या जगात मनुष्य प्राण्याला देवाने बुद्धी दिली असली तरी ती वापरून मनाने ठरविल्याप्रमाणे तो वागू शकत नाही. त्याच्या मागे कर्मतंत्र लागलेले असते. जन्मोजन्मी केलेल्या कर्माचे संस्कार व त्यांचे भोगायचे परिणाम त्याला भलतीकडेच ओढून नेतात. माणसाने सुखासाठी अहोरात्र प्रयत्न करूनही पूर्वकर्माची फळे म्हणून दुःखे गळी पडतात. जणू काय ती त्याला शोधतच येत असतात. ती भोगल्याशिवाय गत्यंतर नसते. आत्महत्या करून किंवा अन्य उपायांनी ती टाळता येत नाही. पुन्हा जन्म घेऊन ती भोगावी लागतात. जीवनमुक्तालाही म्हणजे जिवंतपणीच आत्मज्ञान होऊन मुक्त झालेल्यालाही प्रारब्ध भोग सुटत नाही. तेव्हा असली दुःखे सहन करण्याची माणसाने तयारी ठेवावी. या जन्मी आपण नीतीने वागतो तरी असली दुर्धर दुःखे का येतात म्हणून निराश होऊ नये. असली दुःखे निवारण्याचा एकमात्र उपाय आहे तो म्हणजे सद्गुरूला किंवा संताला शरण जाणे. त्यांची कृपादृष्टी झाली तर माणसाला ते दुःख सहज यातनेशिवाय भोगणे शक्य होते. खरे म्हणजे सद्गुरू किंवा संत ते दुःख भोगायला आपल्याला धैर्य देतात. पण प्रत्येक प्रसंगी मनात आल्यास सद्गुरू किंवा संत आपल्या दैवी शक्तीचा उपयोग करून भक्ताचे ते दुःख एकवटून त्याला ते एकदम भोगायला लावून त्याची लवकर सुटका करतात किंवा ते दुःख आपल्या स्वतःकडे घेऊन त्या भक्ताला मोकळे करतात. शेवटी तेराव्या अध्यायात भक्ताने सद्गुरूला किंवा संतांना आपली कृतज्ञता कशी व्यक्त करावी हे आपल्याला शिकायला मिळते. संतांची त्यांच्या भक्तावर लाभेविण प्रीत असते आणि ते सदा अवाप्त काम असतात. तेव्हा त्यांच्या उपकारांची फेड करण्यासाठी खालील ओळी लक्षात ठेवावी. दोन हात एक माथा, स्थैर्य श्रद्धा अनन्यता, न लगे दुजे साईनाथा, एक कृतज्ञता ते व्हावी. ओम श्री साईराम.